नमस्कार. कधी विचार केलाय का की आवर्तसारणी म्हणजे फक्त एक चार्ट नाहीये, ती तर जणू काही विश्वाच्या रचनेचं रहस्य उलगडणारी एक अप्रतिम प्रणाली आहे. चला तर मग या अद्भुत जगात आपण एकत्र प्रवेश करूया. तर विचार करा, विश्वातले सगळे पदार्थ ते सगळे एका पानावर कसे मांडणार? हेच तर ते मोठं आव्हान होतं आणि यावर मात करूनच आवर्तसारणीची निर्मिती झाली. खरंच काय जबरदस्त कामगिरी आहे ही, नाही का? बरं, मग आजच्या या प्रवासात आपण काय काय पाहणार आहोत? तर आपण एका नवीन तत्वापासून सुरुवात करणार आहोत. मग बघूया आधुनिक सारणीची रचना कशी आहे, तिचे भाग कोणते आणि शेवटी एका अशा रहस्यापर्यंत पोहोचू जे आजही सुटलेलं नाही. चला तर मग आपल्या पहिल्या टप्प्याकडे वळूया. एक नवीन आयोजन तत्व, सदोष मसुद्यापासून ते मूलभूत नियमापर्यंत. पाहूया की शास्त्रज्ञानांना मूळ आवर्त सारणीमध्ये नेमकी काय अडचण येत होती. पहिली आवर्त सारणी जी मेंडेलिव्हने बनवली ती खरंच क्रांतिकारक होती. पण तिच्यात एक मोठी समस्या होती. ती अणुवस्तुमानावर म्हणजेच ॲटॉमिक मासवर आधारित होती आणि त्यामुळे काय व्हायचं तर विसंगती निर्माण व्हायची. म्हणजे मेंडेलिव्हच्या कामाला सलाम, पण या एका गोष्टीमुळे त्यांच्या तक्त्यात काही त्रुटी राहिल्या होत्या. आणि मग आला तो महत्वाचा क्षण, तो टर्निंग पॉइंट. गोष्ट आहे 1913 सालची, जेव्हा इंग्लिश वैज्ञानिक हेनरी मोजले यांनी काही महत्त्वपूर्ण प्रयोग केले. त्यांनी सगळं चित्रच बदलून टाकलं. मोजले यांनी काय सिद्ध केलं माहितीये? त्यांनी सांगितलं की मूलद्रव्याची खरी ओळख त्याचा अणुवस्तुमान नाही, तर त्याचा अणुअंक आहे. अणुअंक म्हणजे काय? तर अणूच्या केंद्रकातल्या प्रोटॉनची संख्या. हीच आहे प्रत्येक मूलद्रव्याची खरी आणि मूलभूत ओळख. आणि इथेच तो अरे वा क्षण आला. बघा, मेंडेलिव्हचा नियम सांगायचा की गुणधर्म हे अणुवस्तुमानावर अवलंबून असतात. पण आधुनिक नियम काय सांगतो? गुणधर्म हे अणुअंकावर अवलंबून असतात. म्हणजे फक्त एकाच शब्दाचा बदल, पण किती मोठा आणि प्रभावी. या एका बदलाने सगळं काही बदलून टाकलं. बरं, मग या नवीन अणुअंकावर आधारित नियमानुसार तयार झालेली ही उत्कृष्ट रचना, ही आधुनिक सारणी दिसते तरी कशी? चला पाहूया. आणि ही आहे ती आधुनिक आवर्तसारणी. हिला दीर्घरूप असंही म्हणतात. बघा, अणुअंकाच्या भक्कम पायावर उभी असलेली किती सुंदर आणि सुव्यवस्थित रचना आहे ही. आता आपण हिची रचना समजावून घेऊया. सगळ्यात आधी यात 7 आडव्या ओळी आहेत. यांना म्हणतात आवर्त किंवा पीरियड्स. आणि आडव्या ओळींसोबतच इथे आहेत 18 उभे स्तंभ. यांना गण म्हणजेच ग्रुप्स म्हणतात. या प्रत्येक गणामधल्या मूलद्रव्यांचे गुणधर्म माहितीये खूप सारखे असतात.
आणि याच रचनेमुळे आजपर्यंत आपल्याला माहीत असलेल्या सगळ्याच्या सगळ्या 118 मूलद्रव्यांना त्यांचे एक पक्कं निश्चित स्थान मिळालं आहे. म्हणजे आता ही सारणी पूर्णपणे भरलेली आहे. ठीक आहे, पंक्ती आणि स्तंभ तर कळले, पण आता जरा अजून जवळून पाहूया की या ओळी आणि स्तंभ मिळून मूलद्रव्यांची वेगवेगळी कुटुंब कशी तयार करतात. एक प्रश्न पडला असेल की त्या तळाशी असलेल्या दोन ओळींचं काय? त्या काय विसरलेल्या नाहीत हं? त्यांना लॅन्थेनाइड आणि ॲक्टिनाइड श्रेणी म्हणतात. खरं तर त्या मुख्य सारणीचाच भाग आहेत, पण सारणी खूप जास्त रुंद होऊ नये म्हणून त्यांना सोयीसाठी खाली ठेवलंय. त्या व्यवस्थित मुख्य सारणीमध्येच बसतात. आता अजून एक गंमत. ही संपूर्ण सारणी आहे ना, ती चार प्रमुख ब्लॉक्समध्ये विभागलेली आहे. म्हणजे जसं काही शहरात वेगवेगळे भाग असतात ना, तसंच काहीसं. सुरुवात करूया पहिल्या भागापासून. हा आहे एस ब्लॉक. यात गण 1 आणि 2 म्हणजे अगदी डावीकडचे दोन स्तंभ येतात. आता थेट उजव्या बाजूला जाऊया. इथे आपल्याला दिसतो पी ब्लॉक. हा गण 13पासून थेट 18पर्यंत पसरलेला आहे. आणि या दोघांच्या मधोमध जो मोठा भाग आहे ना, तो आहे डी ब्लॉक. आपली सगळी ओळखीची मूलद्रव्य, जसं की लोह, तांब, सोनं, ही सगळी संक्रमक मूलद्रव्य इथेच आहे. आणि शेवटी त्या ज्या दोन ओळी आपण तळाशी पाहिल्या होत्या ना, लॅन्थानाइड आणि ॲक्टिनाइड श्रेणी, त्या दोन्ही मिळून तयार होतो आपला चौथा ब्लॉक, एफ ब्लॉक. बरं, ब्लॉक्स तर पाहिले, पण या पी ब्लॉकमध्ये एक खूप महत्वाची सीमारेषा आहे. ही रेषा मूलद्रव्यांच्या जगात एक मोठी विभागणी करते. त्यांना तीन वेगळ्या प्रकारांमध्ये विभागते. ही बघा, ही नागमोडी रेषा, हीच ती मोठी विभागणी करणारी रेषा आहे. हिच्यामुळे धातू कोणते, अधातू कोणते हे ओळखणं अगदी सोपं होऊन जातं. आणि नियम तर अगदी साधा सोपा आहे. या रेषेच्या डावीकडे जे आहेत ते सगळे धातू, जे उजवीकडे आहेत ते सगळे अधातू, आणि जे बरोबर या रेषेच्या कडेने आहेत ते म्हणजे धातू सदृश, म्हणजे ज्यांच्यात दोन्हीचे थोडे थोडे गुणधर्म आहेत. तर आधुनिक सारणीने मेंडेलिफच्या काळातल्या जवळपास सगळ्या समस्या सोडवल्या. एक अशी परिपूर्ण प्रणाली तयार झाली. पण एक कोडं, एक रहस्य मात्र तसंच राहिलं, जे आजही सुटलेलं नाही. विचार करा, 117 मूलद्रव्य त्यांच्या अगदी अचूक जागी बसली आहेत. मग हायड्रोजनचं स्थान अजूनही एक रहस्य का आहे? त्याला गण 1मध्ये ठेवावं की गण 17मध्ये, यावर आजही चर्चा सुरू आहे. आणि हाच तो प्रश्न आहे जो आपल्याला दाखवून देतो की विज्ञान कितीही पुढे गेलं तरी काही रहस्य कायम राहतात आणि तीच आपल्याला अधिक जाणून घेण्यासाठी प्रेरित करतात.